हॅलो, मी प्रतीक्षा, Pratiksha's vlogsमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. आज माझ्या बाळाचे पहिले बोरन्हान आहे. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मी हे असे छोटेसे डेकोरेशन केले आहे आणि हे पतंग मी विकतच आणलेले आहे. मला घरी बनवण्यासाठी वेळच नव्हता, तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता. यामध्ये मी मुरमुरे, ऊस, बोर, म-, मटार, गाजर अशा पद्धतीने थोडे सजावट करून घेतले. आणि हे हलव्याचे दागिने सुद्धा मी विकतच आणलेले आहे. शंभर रुपयाला पाकिट दिले. इथे मी वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट, बिस्किट, दाणे अशा प्रकारे ठेवून घेतले होते आणि ऑक्शन करण्यासाठी ताट पण तयार ठेवले. ऐन वेळेला धावपळ होऊ नये म्हणून सगळी तयारी करून ठेवली. इथे मी त्याला हलव्याचे दागिने घालून घेतले, पण त्याने मुकुट घालू नाही दिला, रडत होता. पण जे दागिने त्याने घातले होते ते पण त्याला खूप छान दिसत होते. इथे मी त्याला ऑक्शन करून घेत आहे. पहिल्यांदा मीच ऑक्शन केले. तो एक वर्षाचा पूर्ण झाला आहे. बोरन्हान पाच वर्षापर्यंत घालतात. हे त्याचं पहिलेच बोरन्हान आहे. तुमच्याकडे कशा प्रकारे बोरन्हान करतात नक्की सांगा.
मला ती ब्लॅक पटवली. अय्यो बोलतोय.
ऑक्शन छान प्रकारे करून दिले त्याने, पण नंतर तो खूप रडत होता. तुम्ही पुढे बघू शकता. आता ऑक्शन करून झालेले आहे सर्वांचे. तर इथे वेगवेगळे चॉकलेट, बिस्किट, दाणे हे सर्व मिक्स करून घेत आहे. पाट्यावर बसायच्या आधीच तो खूप रडत होता, तो थोडा घाबरला. इथे मुलांची लगबग बघू शकता चॉकलेट घेण्यासाठी.
आम्ही लगेचच प्लेटी तयार केल्या. चिप्स आणि जो मुरमुरा बाकी होता तो सर्वांना दिला आणि त्यानंतर लगेचच हळदी कुंकू करून घेतले. हे माझे पहिले हळदी कुंकू आहे. इथे मी पहिल्यांदा हळदी कुंकू लावून घेतले. त्यानंतर तिळगुळाची वडी आणि पान सुपारी आणि वाण दिले. मी पाय पडायचं विसरले. एक छोटासा जोक झाला आणि आम्ही खूप हसलो. त्यानंतर मी आशीर्वाद घेतला, पण त्यांचे म्हणणे होते की डोकं टेकू नका, तुम्ही फक्त हात ठेवा. मला पहिल्यापासूनच सवय आहे की डोके टेकून आशीर्वाद घ्यायची. तुम्हाला बोरन्हानचा व्हिडिओ आणि मी केलेले हळदी कुंकू कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर like and subscribe. Bye bye.